समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे व प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक पदाचे उमेदवार शुभांगी आनंदा माळी व जीवन लालासो मोरे यांच्या प्रचारास मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. प्रभागातील रस्त्यांची दुरावस्था, गटारांची अवस्था वाईट आहे, स्वच्छतेचा अभाव, घनकचरा, पाण्याची गैरसोय, स्मशानभूमीचा अभाव, शेतीसाठी बारमाही पाणी नाही. या सुविधा पूर्ण करण्यासाठी व बापूंच्या स्वप्नातील पलूस साकारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. आम्हाला विश्वास आहे की येत्या तीन डिसेंबरला नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचा झेंडा फडकेल, असा विश्वास सौ दीपा निलेश येसुगडे यांनी व्यक्त केला. त्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ज्योत्स्ना येसुगडे व प्रभाग क्रमांक नऊचे नगरसेवक पदाचे उमेदवार शुभांगी आनंद माळी व जीवन लालासो मोरे यांच्या प्रचार फेरी दरम्यान बोलत होत्या. यावेळी शशिकांत मोरे, दिलीप मोरे, सतीश माने, संभाजी सोमोशी, आनंदराव मोरे, पिंटू मोरे, ओंकार कदम, विक्रम गोंदिल, वैभव मोरे, महिपती मोरे, राजेंद्र माळी, ओंकार माळी, अविनाश भगत, अक्षय मोरे, प्रशांत सोमोशी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट च्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार ज्योत्स्ना काकी येसुगडे, प्रभाग क्रमांक नऊ मधून शुभांगी माळी, त्याचबरोबर जीवन मोरे या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत. आज मला खरं तर सांगायला खेद वाटतोय, आम्ही ह्या प्रभागामध्ये फिरत असताना अ, बऱ्याच अडचणी आपल्यासमोर आलेल्या आहेत. या भागामध्ये रस्त्यांची दुरवस्था आहेच, त्याचबरोबर अगदी म, उदाहरण देऊन सांगायचं झालं तर गोंदिलवाडीमध्ये गटारींची फार वाईट अवस्था आहे, स्वच्छतेचा अभाव आहे. त्याबरोबर ह्या ठिकाणी ग- कचरा गाडी येत नाही, दहा दिवसातून एकदा कचरा गाडी येत असते. त्याचबरोबर सांगायचं झालं तर पाणी गा ह्या भागामध्ये पाणी गेले पाच दिवस आलेलं नाही आहे. स्मशानभूमीचा फार अ, इथं अजून एक प्रश्न असा आहे की ह्या भागामध्ये स्मशानभूमी नाही आहे. त्यानंतर शेतीसाठी कृष्णा कॅनलचं पाणी शेतीसाठी बारमाही नाही आहे ह्या भागामध्ये, तर आपण ते पण अ, काम करणार आहोत आपल्या हाती सत्ता आल्यानंतर. आणि अ, आपल्या बापूंच्या स्वप्नातलं पलूस साकारायचं असेल तर त्यासाठी एक सुंदर पलूस आपल्याला साकारायचा आहे. त्यासाठी सर्वांची गरज आहे, आपल्याला सर्वांचा आशीर्वाद लागणार आहे आपल्याला. आणि येत्या दोन तारखेला जी आपली निवडणूक होणार आहे त्या दिवशी तुम्ही सर्वांनी घड्याळासमोरचं बटन दाबायचं आहे व तीन तारखेला जो निकाल लागेल तो येत्या नगरपरिषदेवर वरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच झेंडा रोवला जाणार आहे, याची आम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे, मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे. एवढंच.
नमस्कार, मी जीवनलाल आसू मोरे, प्रभाग नंबर नऊमधून उमेदवारी करत आहे. निलेश भैया येसुगडे यांनी माझ्यावर जो विश्वास दिला, बापूंचा विश्वास होताच, ज्योत्स्ना काकींचा पण विश्वास आहे, तो मी पात्र करीन. नऊ नंबरमधले जे गटारे आहेत, रस्ते, पाणी व लाईटची सोय आहे. शेतामध्ये जाण्यासाठी जो रस्ता अपुरित आहे तो पूर्ण करण्यासाठी मी ह्या प्रभागातून निवडणूक लढवत आहे.
मी शुभांगी आनंदा माळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या वतीनं प्रभाग क्रमांक नऊमध्ये उमेदवारी करत आहे. तरी आम्ही जे नव प्रभाग क्रमांक नऊमध्ये जे आम्ही फिरतोय तेव्हापासून आम्हाला जाणवते की रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर एक.
नमस्कार. प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रचार करत असताना आमच्या लक्षात आलं की ह्या ठिकाणी पाणी, रस्तं, आरोग्य, लाईट ह्या सर्व गोष्टीचा बोजवारा झालेला आहे. दुसरी गोष्ट अशी की आम्ही कोणावर टीका टिप्पणी न करता आम्ही आमचं व्हिजन पूर्ण करणारच आहे. तर त्या ठिकाणी आम्ही टाउन प्लॅनिंग आणणार, रस्ते स्वच्छ आणि सुंदर बनवणार, प्रत्येक वाडी वस्तीवर स्ट्रीट लाईट पुरवणार. दुसरी गोष्ट, आरोग्य सेवा व्यवस्थित देणार. तिसरी गोष्ट अशी की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे समजणार. आम्ही सत्तेत शंभर टक्के येणार. आम्ही पलूसमध्ये बऱ्याच प्रभागामध्ये मी फिरलो आहे, त्या लोकांच्या घरी पण जाऊन बसलो आहे. तर त्या ठिकाणी असं लक्षात आलं की ही वादळापूर्वाची शांतता आहे आणि निलेश भैयांची सत सत्तेत येणारच आहे, त्यामध्ये काहीसुद्धा बदल होणार नाही. आणि ह्या गोष्टी बघितल्यानंतर मला एक उदाहरण द्यावंसं वाटतंय की हे इलेक्शन नऊ वर्षानंतर आलं आणि नऊ वर्षानंतर आल्यानंतर रातकिड्यांची आणि काजव्यांची मीटिंग भरली आणि ह्या मीटिंगमध्ये त्यांचा विषय चालू झाला की आपण सूर्याला हटवायचं आणि त्या सिंहासनावर आपण बसवायचं, हे कदापि शक्य होणार नाही. मुंगी मेरू पर्वतावर चढल्यासारखं त्यांचं बोलणं आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.